आणि आता एक वेगळी बातमी. सध्या देशभरात शाही विवाहांचा प्रघात वाढतो आहे. कोट्यावधी रुपयांचा खर्च, भव्य मंडप, महागडे दागिने यावर लाखोंचा चुरडा केला जातो. मात्र या साऱ्या बडेजावाला छेद देणारी एक आदर्शवत विवाहाची घटना Solapur आत पार पडली आहे. अवघ्या 150 रुपयात माजी आमदार कन्येचा विवाह सोहळा Solapur आत पार पडला. माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांची मुलगी सुषमा हिचा विवाह शुभम शिंदे या तरुणाशी नोंदणीकृत पद्धतीनं झाला. शुभम शिंदे हा पाणीपुरवठा विभागात शासकीय अभियंता म्हणून कार्यरत आहे, तर सुषमानं नुकताच भारती विद्यापीठ पुणे येथून MSc in human anatomy या विषयात शिक्षण घेतलं आहे. दरम्यान या विवाहाचा खर्च टाळून साधारण 25 ते 30 लाख रुपये हे विनाअनुदानित शिक्षकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून देण्याचा निर्णय नवविवाहित दाम्पत्यानं घेतला आहे. सावंत शिंदे परिवारानं घेतलेल्या या निर्णयाचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.
मधून झालं आणि मास्टर्स माझं IIT Bombay या इन्स्टिट्यूटमधून झालेलं आहे. या विवाहामागचा मेन हेतू म्हणजे साधेपणा हा कमीपणा नाही. हा मेन मोटो जो आहे तो माझा हा आहे की आपण जेव्हा समाजात बघतो तेव्हा म्हणजे आता लढाई चालू झालेली आहे की श्रेष्ठत्वाची लढाई चालू झाली, किती मोठा मी लग्न जेवढं मोठं करेल तेवढा तो मोठा माणूस आहे ह्या पद्धतीने. मग ते कुठेतरी मला खटकट होतं आणि मी हा मार्ग स्वीकारला. आणि असं नाही की जे मी कोणत्या परंपरेंना विरोध करतोय किंवा काय करतोय.
तिने लग्न केलं त्याला 150 रुपये खर्च आलेला आहे. आणि म्हणजे पप्पांनी ठरवलं होतं अगोदर की करूत मोठं लग्न वगैरे, मग त्याला जेवढा खर्च येणार आहे तेवढा खर्च आम्ही म्हणजे मी लहानपणापासून त्यांना बघते की ते विनाअनुदानित शिक्षकांसाठी काम करतायत. म्हणजे ज्या शिक्षकांना पगार चालू झालेला नसतो त्यातले अनेक गुरुवर्य असे असतात की ते पगार चालू न होताच रिटायर होतात. मग त्यांच्या घरचे कार्यक्रम कसे होतात, त्यांच्या मुलांची लग्न कशी होतात, हे सगळं मी त्यांना बघत आले. त्याच्यामुळं त्यांनी सांगितलंय, माझ्या आईनं सांगितलंय, लहानपणापासूनच मला सगळं माहिती आहे. म्हणून मग आम्ही खरं तर असा निर्णय घेतला.